I P L मध्ये सतरा सीझन आणि दोनशे साठ मॅचेस खेळून एकही ट्रॉफी न जिंकलेला संघ म्हणजे RCB. विराट कोहलीची RCB. भारतीय संघाचा स्टार क्रिकेटर आणि जगभरात प्रचंड लोकप्रियता असलेला खेळाडू म्हणजे विराट कोहली. त्याने under nineteen world cup, T twenty world cup, one day world cup आणि दोन वेळा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आहे. परंतु दोन हजार आठ पासून एकाच संघाकडून खेळत असूनही त्याच्या RCBच्या गळ्यात विजयाची माळ पडली नाही. Virat Kohli, Faf du Plessis, Anil Kumble, Daniel Vettori, Rahul Dravid आणि केविन पीटरसन आणि शेन वॉटसन सारख्या दिग्गजांनी नेतृत्व केलेल्या संघाची सर्वोत्तम कामगिरी म्हणजे दोन हजार नऊ, दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळाचे उपविजेतेपद. असं असलं तरी यावेळी RCB जरा वेगळ्याच मूडमध्ये दिसते. याला कारण म्हणजे त्यांचा नवा कर्णधार आणि त्याने पहिल्या चार मॅचेसमध्ये दिलेले रिझल्ट. बाकी या व्हिडिओमध्ये या सीझनमध्ये रजतकडून RCB ला काय मिळू शकते ते पाहणार आहोत. तुम्ही ज्या संघाचे फॅन आहात त्या संघाचे नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. आम्ही त्या संघावरही नक्कीच व्हिडिओ बनवू. तसेच तो व्हिडिओ जेव्हा बनवू तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूयात. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा दिवस रजत पाटीदारसाठी खास ठरला. इंदोरमध्ये जन्म झालेल्या आणि मध्य प्रदेशकडून क्रिकेट खेळणाऱ्या रजतची RCBच्या कर्णधारपदी निवड झाली. विराट कोहली, कुणाल पांड्या, भुवनेश्वर कुमार आणि जोश हेझलवूड सारखे एक से बढकर एक खेळाडू संघात असताना टीम व्यवस्थापनाने एकतीस वर्षीय रजतला संघाचे कर्णधार पद दिले. विराटने कर्णधार पद आधीच सोडल्यामुळे तो परत कर्णधार होणार नाही हे पक्के होते. त्यामुळे रजतच्या अंडर जगातील दिग्गज खेळाडू खेळणार याचे नक्की दडपण असणार. परंतु त्याने पहिल्या चार सामन्यात आपण कच्च्या गुरुचे चेले नाही हे दाखवून दिले. रजतने दोन हजार एकवीस मध्ये पहिला I P L सामना खेळला. त्यानंतर तो दोन वर्षांनी त्याला टीम इंडिया संधी मिळाली. तीन कसोटी व एका वनडे खेळताना त्याची कामगिरी ठीकठाकच होती, त्यामुळे तो लगेच संघाबाहेर पडला. परंतु I P L मध्ये मात्र त्याची घोडदौड सुरूच होती. यावेळी I P L मध्ये त्याने चार मॅचेस मध्ये चाळीसच्या सरासरीने एकशे एकसष्ट धावा केल्या आहेत, परंतु त्याचा स्ट्राईक रेट तब्बल एकशे पंच्याहत्तरचा आहे. त्यांनी केलेल्या याच कामगिरीमुळे त्याला दोन मॅचेस मध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार मिळाला. एका सीझन मध्ये चेपॉक आणि वानखेडेवर मॅन ऑफ the match मिळवणारा तो पहिला पाहुणा खेळाडू ठरलाय. परंतु एक खेळाडू म्हणून तर त्याने उत्तम कामगिरी केलीच आहे, परंतु कर्णधार म्हणूनही तो मागे हटला नाही. एका सीझन मध्ये कोलकात्याला ईडन गार्डनवर, मुंबईला वानखेडेवर आणि चेन्नईला चेपॉकवर पराभवाची धूळ चारणारा तो I P एलच्या इतिहासातील पहिला कॅप्टन ठरलाय. कहर म्हणजे दोन हजार आठ नंतर पहिल्यांदाच RCB ने चेन्नई विरुद्ध चेपॉकवर विजय मिळवला, तर दोन हजार पंधरा नंतर मुंबईला वानखेडेवर पराभवाची धूळ चाळली. तीन वर्षांनी ईडन गार्डनवर RCB ला के के आरला पराभूत करण्याचे भाग्य लाभले. गुजरात विरुद्ध RCB ला घरच्या मैदानावर जरी पराभव पाहावा लागला असला तरी त्याच्या पहिल्या चार सामन्यात तीन विजयाची कामगिरी नक्कीच डोळ्यात भरण्यासारखी आहे. राजस्थान, मुंबई, चेन्नई आणि हैदराबाद सारखे यापूर्वीचे विजेते संघ तळ्यात गटांगळ्या खाताना दिसत आहे. नवख्या रजत पाटीदारला RCB मात्र जबरदस्त कामगिरी करतोय. तसं पाहिलं तर RCBची कामगिरी ही लीग स्टेजला बऱ्यापैकी चांगली आहे. नॉकआउटला ढेपाळणारा संघ म्हणून RCB कडे पाहिले जाते, परंतु त्यावर या संघाने नक्कीच काहीतरी उपाय शोधला असेल. यावेळी नेहमीसारखी खूप मोठी नावं या संघात नाही. पहिल्या चार सामन्याचं विश्लेषण केलं तर सहज जाणवत असेल की सगळ्या टीमनेच बऱ्यापैकी चांगली कामगिरी केली आहे. थोडक्यात cricket is a team game या उक्तीला ते जागले आहे. दुसऱ्या बाजूने यावर्षी I P एलचे अठरावे वर्ष सुरू आहे, त्यामुळे यावर्षी कप जिंकून देऊन विराटला विजयाची भेट देण्यासाठी RCB वाले नक्कीच प्रयत्न करताना दिसतील. विराटचा जोशही मैदानात चांगलाच दिसतोय. वेळ पडेल तिथे तो पाटीदारला गाईड करताना दिसतोय. विराट देखील फुल टच मध्ये दिसत आहे. त्यांनी दोन फिफ्टी करून चार मॅचेस मध्ये एकशे सहासष्ट धावा केल्या आहेत. त्याच्या मैदानावरचा वावर चांगला व सकारात्मक आहे. वानखेडेवर कोहली व कोहलीच्या नावाचा जो जयघोष होत आहे तो याची साक्ष देतो. असे असताना विराट किंवा रजत यावेळी कोणतीही कसर सोडण्याच्या मूडमध्ये दिसत नाहीयेत. विराटने इंटरनॅशनल टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे, परंतु I P L विजेतेपदाचे स्वप्न मात्र विराटला गप्प बसू देणार नाही. त्यामुळे अभी नहीं तो कभी नहीं असाच काहीसा मूड आहे. दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या भारत श्रीलंका यजमान असलेल्या टी ट्वेंटी विश्वचषकात जागा मिळवण्यासाठी रजत मात्र नक्की प्रयत्न करताना दिसतोय. यावेळी चांगली कामगिरी केली तर त्याला संघात नक्की स्थान मिळू शकते. त्यामुळे RCB विराट आणि रजत यांना मोठी संधी आहे, परंतु त्यासाठी त्यांना नेहमीपेक्षा वरचढ खेळ करावा लागणार आहे. प्रतिस्पर्ध्यांना डॉमिनेट करावे लागणार आहे. अजूनही स्पर्धेतील बरेच सामने बाकी आहेत, त्यामुळे भविष्यवाणी करणे योग्य ठरणार नाही. परंतु सध्या तरी RCBची गाडी जोरात आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.